या महागाईच्या काळात गोरगरिबांना मुलींच्या लग्नाचा खर्च उचलणे अवघड बनले आहे. त्यामुळे अनेकांचे साखरपुडे होऊन लग्न रखडले होते. गोरगरिबांना मदतीचा हात पुढे करत सामाजिक भावनेतून कोपरगाव शहरातील लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन 28 मे रोजी कोपरगाव शहरातील तहसील मैदानात करण्यात आले होते. यावेळी कोपरगाव आणि परिसरातील 16 मुस्लिम जोडपे विवाह बंधनात अडकले आहेत. यावेळी लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने वधूवरांना सर्वच संसार उपयोगी वस्तू भेट देण्यात आल्या. या विवाह सोहळ्याप्रसंगी कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, मुस्लिम धर्मगुरू यांनी उपस्थित राहून आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सर्व धर्मीय नागरिक आणि वधूवरांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या सामुदायिक विवाह सोहळ्यात नाममात्र नाव नोंदणी शुल्क घेऊन संसारोपयोगी ठरणाऱ्या सर्वच वस्तू वधूवरांना देण्यात आल्या आहेत. आज महागाईच्या काळात वधू पित्याला एका मुलीच्या लग्नाचा खर्च उचलणे सुद्धा अवघड बनले आहे. अशा परिस्थितीत लब्बैक सोशल फाउंडेशनने 16 मुलींचे लग्न लावून देऊन एक मोठी जबाबदारी पार पडली असून लबैकचे कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार अनेक मान्यवरांनी काढले असून अशाच प्रकारे दरवर्षी सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करावे असे देखील अनेक मान्यवरांनी म्हटले आहे. लग्नानंतर आलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळींना स्नेहभोजन देण्यात आले. यावेळी लब्बैक सोशल फाउंडेशन आणि कोपरगाव शहरातील अनेक मुस्लिम तरुणांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
आज इस पाक अवसर पर निकाह के बंधन में बंधने जा रहे सभी जोड़ियों को मैं बहुत सारी शुभकामनाएं देती हूँ। कोपरगांव के भूषण माजी मंत्री सहकार महर्षि स्वर्गवासी शंकरराव जी कोल्हे साहेब, इनका आशीर्वाद आप सब पर हमेशा बने रहे। हमारे कोपरगांव की पहली महिला आमदार आदरणीय स्नेहलता ताई और संजीवनी उद्योग समूह के अध्यक्ष आदरणीय बिपिन दादा कोल्हे साहेब, इन दोनों का भी आशीर्वाद हमेशा आप सबके साथ है।
युवा नेते विवेक भैया कोल्हे साहेब, इनकी तरफ से भी मैं आप सभी को आपके भावी आयुष्य के लिए, आपके भावी जीवन के लिए बहुत सारी शुभकामनाएं देती हूँ। आप सभी का आयुष्य ये बहुत सुखमय उज्जवल रहे। अल्लाह ताला आपकी लंबी उम्र करे और आपको बहुत खुश रखे। आप सबके हाथों से हमारे इस महान भारत देश की, हमारे समाज की और अपने माता पिता परिवार की सेवा हो, ये इच्छा मैं आज व्यक्त करती हूँ। आप सभी को बहुत सारी शुभकामनाएं हमारे संपूर्ण कोल्हे परिवार की तरफ से मैं आज देती हूँ।
मी माझ्या वरपे कुटुंबियाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने सर्व नवीन आमच्या विवाहित जे दाम्पत्य आहेत, नौशीमिया आणि त्यांच्या पत्नी, या सगळ्यांना शुभेच्छा देतो. परमेश्वराकडं, अल्लाकडं प्रार्थना करतो की तुमचं हा विवाह त्या ठिकाणी कबूल हो आणि भरपूर अल्लाह तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावा. तुमच्या हातून समाजाची, देशाची, आई वडील असतील, सासू सासरे असतील, त्या सगळ्यांची सेवा घडो. आणि त्याचबरोबर इथं जे नौशी मियाँ आहेत सगळे, आप सभी जवान लोग हो, अभी अकबर भाई ने आपको बताया इसके पीछे का मकसद और इरादा क्या है. मेरे आपसे भी गुजारिश है, आप अभी जवान हो, इंशाअल्लाह आप काम धंधा अच्छे तरह से करेंगे, आपको बरकत भी मिले. लेकिन ये हमेशा याद रखिए कि जो मकसद से लब्बैक सोशल फाउंडेशन ने ये काम चालू किया है, अगर आपको अल्लाह ताला का आशीर्वाद मिला और आपका धंधा चल पड़ा तो आप भी ऐसे नेक कामों में अपनी हिस्सेदारी आगे जाके अदा करेंगे.
प्रामाणिक आणि चांगला आहे. समाज व्यवस्थेमध्ये अनेक सोहळे होतात, त्या सोहळ्यांमध्ये काही हेतूही असतात, परंतु हा निस्सीम आणि प्रामाणिक हेतू बघून खरं म्हणजे मलाही स्वतःला अंतर्मनापासून खूप चांगलं वाटलं. ये 16 दूल्हे और 16 दुल्हन आज अपने शादी बंधन में उनके 16 परिवार का जो कल्याण ये लब्बैक सब परिवार ने किया है, ये तो सब इतना ही अच्छी बात है. इससे ज्यादा अल्लाह अगर ऊपर से देखते हैं तो इससे ज्यादा पवित्र और अच्छा काम नहीं हो सकता, ऐसा मेरा खुद का कहना है, मानना है. मी सद्गुरू साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो की हे जे उपक्रम, हे जे कार्य या लब्बैक परिवाराचं चालू आहे, यांचं भविष्यामध्ये असंच कार्य, आज यावर्षी 16 परिवार आहे, 16 विवाह जोडे आहेत, पुढच्या वेळेस 32 हो, चांगलं हो. आणि या कार्यक्रमासाठी सर्वांनी त्या प्रत्येक घटकाने त्यांना जी साथ दिली अशी साथ सर्वांनी द्यावी.
धावपळीच्या जीवनामध्ये माणूस स्वतःला सुद्धा 16 सेकंद देऊ शकत नाही, पण तुमच्या या ग्रुपनी 16 कुटुंब, त्या 16 कुटुंबात लग्न लावण्याचा जो प्रयत्न केला ते सक्सेस केलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.
तर आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जर एक लग्न जरी जमवायचं असेल तर जाऊन त्या मुलीच्या घरी जावं लागतं. मुलीकडचे प्रश्न करतात, मुलगा काय करतो, नोकरी करतो का, मग घरी शेती आहे का, शेती असेल तर त्याचा व्यवसाय पण आहे का, अशा अनेक चौकशा केल्या जातात. पण आज या धकाधकीच्या जीवनामधून वेळ काढून हा लब्बैक ग्रुप गेल्या महिनाभरापासून, आता अकबर भाईंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, महिनाभरापासून घरचं न जेवता, कमी झोप घेता, महिन्यापासून तुम्ही धावपळ करतायत समाजासाठी. कारण का ते अनेक वक्त्यांनी सुद्धा सांगितलं का समाजामध्ये अनेक अडचणी असतात, गरीब लोक असतात, अनेक विघ्न येतात, त्यामुळे लग्न जमत नाही, मुलीचं वय वाढत जातं, मुलाचं वय वाढत जातं, अनेक प्रश्नचिन्ह समाजामध्ये नातेवाईकात पाहुण्यात तयार होतात. पण तुमच्या ज्या लब्बैक फाउंडेशननी खऱ्या अर्थानं सोशल फाउंडेशन हे नाव बंद करा आता तुम्ही, लब्बैक फॅमिली म्हणून करा, लब्बैक कुटुंबच करा आता तुम्ही, कारण कुटुंबाप्रमाणे काम करताय. तुमची धावपळ मी बघतोय. सगळ्या तुमच्या लब्बैक ग्रुपला मी मनापासून धन्यवाद देतो, माझ्या मोरे परिवाराकडून शुभेच्छा देतो. आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल शिवसेनेकडूनही खूप शुभेच्छा देतो. आम्ही तुमच्या सोबत आहोतच, तुम्ही आमच्या सोबत आहे.
अकबर भाईंनी प्रास्ताविकमध्ये सांगितलं का 2002ला लब्बैक सोशल फाउंडेशनची स्थापना झाली आणि सामुदायिक विवाह कोपरगाव शहरात त्यांनी चालू केला. हे मान्य केलं पाहिजे का लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने आपल्यालाही माहिती कल्पना आहे, मी सामुदायिक सोहळ्यासाठी उपस्थित होतो, पण मध्यंतरीच्या कालखंडात कार्यक्रमात खंड पडला होता आणि आजचा कार्यक्रम ज्या पद्धतीने यशस्वी त्यांनी केला, अकबर भाई असेल, अन्सार भाई असेल, निसार भाई असेल, आकिश भाई असेल, बंटी भाऊ मंसुरी असतील, अब्बास भाई असतील, इरफान हाजी असतील, या सर्व लब्बैक सोशल फाउंडेशनच्या टीमचं अभिनंदन. आणि सामाजिक कार्यक्रम करताना मी चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून निश्चित माझाही अनुभव सांगू शकतो का सामाजिक कार्यक्रम करताना कार्यकर्त्याला किती त्रास होतो. अकबर भाईंनी औरंगाबादचं उदाहरण सांगितलं, हा आजचा जो कार्यक्रमाचा जर खर्च पाहिला तर याचा आकडाही 6 अंकी रकमेत आहे, पण निश्चित समाजातल्या दानशूर व्यक्तींनी जर मदत केली तर असे सामाजिक उपक्रम कायम कायम होईल आणि सामुदायिक विवाह ही चळवळ होईल. इतर राजकीय बोलण्याची वेळ नाही म्हणून मी काही बोलणार नाही. अकबर भाईंनी उदाहरण जरी दिलं असेल पण निश्चित या सर्व नवदाम्पत्यास माझ्या आंबेडकर चळवळीतले एक कार्यकर्ता म्हणून मनापासून शुभेच्छा देतो. जय.
जमलेल्या सर्व मुस्लिम हिंदू बांधवांना आणि धर्मगुरूंना, तसेच या ठिकाणी अतिशय कमी वेळामध्ये लब्बैक फाउंडेशननी हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि ह्या महागाईच्या आगडोंबामध्ये सुद्धा हे सामूहिक विवाह पार पडले पाहिजेत हा संदेश संपूर्ण जाती धर्मामध्ये यांनी पोहोचवला, त्याबद्दल मी लब्बैकचे अध्यक्ष माझे मित्र अकबर भाई तसेच माझे मित्र निसार भाई हे जे 15-20 दिवसापासून मी बघतोय त्यांचे फोन चालू आहेत आणि त्यांची धावपळ सुद्धा चालू आहे. ज्यावेळेस मोठं कार्य करायचं असतं त्यावेळेस एक मोठा मॉबची सुद्धा गरज असते, पण त्यांनी एक एक धागा ह्या कडीला जोडून आज त्यांचे कार्यकर्ते सुद्धा खूप कष्टाने या ठिकाणी मेहनत घेत आहेत त्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. माझ्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तसेच माझ्या जैन समाजाच्या वतीनं मी या विवाह सोहळ्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
अल्हम्दुलिल्लाह, ये जानकर बहुत खुशी हो रही है कि प्रोग्राम माशाअल्लाह हुआ है और लब्बैक सोशल फाउंडेशन की तरफ से जो भी इन्होंने कार्रवाई की है, अल्हम्दुलिल्लाह जो भी इंतज़ाम किया है ये गरीबों की मदद के लिए किया है। और मैं तमाम मुस्लिम हिंदुओं से दरख्वास्त करना चाहता हूँ कि ऐसे प्रोग्राम के अंदर अपने बाल बेटियों का निकाह करें और निकाह जो है सादगी के साथ भी होता है और सुन्नत रसूल के मुताबिक भी होता है। इसी बात की मैं जो है तो लब्बैक सोशल फाउंडेशन की तायीद करता हूँ और उनको मुबारकबाद देता हूँ। अल्हम्दुलिल्लाह, महंगाई के दौर के अंदर जो अपने बच्चों को जो दहेज दिया गया है लब्बैक सोशल फाउंडेशन की तरफ से, अल्हम्दुलिल्लाह कपाट है, पलंग है, गादी है, बिस्तर है और 50-60 बर्तन है। तो अल्हम्दुलिल्लाह ये महंगाई के दौर में ये बहुत बड़ा देना, ये बहुत बड़ी खुशी की बात है और आज के दौर में इतना देना बहुत मुश्किल हो जाता है। तो हमारे नौजवान लब्बैक सोशल फाउंडेशन की जानिब से जो कुछ भी दिया गया अल्हम्दुलिल्लाह वो बहुत बड़ी खुशी की बात है।
लब्बैक सोशल फाउंडेशनच्या मार्फत आणि सन्माननीय अकबरभाई शेख जे आमचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आज महागाईने अनेक मोठे शिखर उंच उंच शिखर या ठिकाणी गाठले आणि अशा परिस्थितीमध्ये नवदाम्पत्यासाठी जे गोरगरीब मुला मुली असतात त्यांचं लग्न लावून देण्याचं एक कार्य या ठिकाणी या संस्थेने केलेलं आहे. आणि कोपरगाव शहरामध्ये आज हे सामूहिक विवाह होत असताना नवरी आणि नवरदेवांसाठी जे संसार उपयोगी जे वस्तू असतात, जवळजवळ 34 ते 35 वस्तू, त्यामध्ये प्रामुख्याने कपाट असेल, मांडणी असेल, पलंग असेल, बाकी छोटे छोटे वस्तू असतील, असे जवळपास 34 ते 35 वस्तू या ठिकाणी संसार उपयोगी वस्तू त्यांना या ठिकाणी देण्यात आल्या आहे.
आज कोपरगाव शहरामध्ये लब्बैक सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमाने इज्तिमाई शादिया म्हणजे सामूहिक विवाह या ठिकाणी जवळ पार पडले. हा कार्यक्रम राबवत असताना याच्यामध्ये वंचित, हातमजूर किंवा अनाथ असतील अशा मुलींचे या ठिकाणी लग्न समारंभ पार पडलेला आहे. तर या लग्न समारंभासाठी प्रामुख्याने प्रमुख उपस्थिती या ठिकाणी सौ रेणुकाताई कोल्हे या उपस्थित होत्या. त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमात सर्वपक्षीय, सर्वधर्मीय व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात होता आणि सर्वांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ तसेच आम्हाला मदत केली आहे. मी लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने त्यांचं आभार मानतो.
आणि यानंतरही हे कार्यक्रम असेच होतील आणि अशीच सर्वांची साथ मिळेल. हा कार्यक्रम होत असताना कोपरगाव शहरातील मुस्लिम समाजातील सर्व युवकांनी या ठिकाणी हातभार लावला, सर्वांनी आम्हाला मदत केली. मी लब्बैक सोशल फाउंडेशनच्या वतीने कोपरगावातील सर्व संघटना, मुस्लिम समाजाच्या सर्व युवकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.